नमस्कार. शिक्षण सप्ताहानिमित्त आम्ही मोंड हायस्कूलच्या विद्यार्थिनी सादर करीत आहोत नाट्यछटा पर्यावरण वाचवा.
पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा. गाई तुमची गाई, नेसून तुमची गाई, ठेवून द्या ओ कामे सारी, ठेवून द्या ओ कामे सारी, सारी ठेवून द्या ओ कामे सारी, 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 ठेवून द्या ओ कामे सारी.
हिरवा निसर्ग हा मूर्तीने, जीवन सफर करा मस्तीने, मन सरगम छेडावे, जीवनाचे गीत गावे, गीत गावे गुणगुणावे लललाला.
हो, माझी मैत्रीण बोलली ते अगदी खरं आहे. निसर्ग आपल्याला खायला अन्न, प्यायला पाणी आणि थंड हवा देतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, वृक्षवल्ली
वृक्षवल्ली आम्हा वरचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वरचरी, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वरचरी.
निसर्ग आपला मित्र असतो. वृक्ष आपले सगळे सोयरे असतात. त्यांचे जतन करणे आपले कर्तव्य आहे. म्हणून म्हणते मित्रांनो, पर्यावरणाचे संरक्षण करा.
जांभूळ पिकल्या झाडाखाली डोलकुणाचा वाजतो, जांभूळ पिकल्या झाडाखाली डोलकुणाचा वाजतो. झाडाला पिकलाय आंबा, आंबा बाई, झाडाला पिकलाय आंबा, झाडाला पिकलाय आंबा, आंबा झाडाला पिकलाय आंबा.
वसुंधरेचे हिरवे लेणे, वसुंधरेचे हिरवे लेणे, पर्यावरण आणि वृक्षांना वाचवणे.
पर्यावरणाचे रक्षण करा, पाणी अडवा, पाणी जिरवा.
आपल्या जन्मापासून मृत्यूपर्यंत निसर्ग आपल्याला साथ देतो. कोण देतो?
निसर्ग देतो, निसर्ग देतो.
खायला अन्न कोण देतो?
निसर्ग देतो, निसर्ग देतो.
प्यायला पाणी कोण देतो?
निसर्ग देतो, निसर्ग देतो. रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ये ग ये ग सरी माझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून. रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. ये ग ये ग सरी माझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून.
नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. अमरावती जिल्ह्यातील ऑक्सिजन न मिळाल्यामुळे दहा जणांचा मृत्यू.
बघितलात का मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात ऑक्सिजन न मिळाल्यामुळे दहा जणांचा मृत्यू झाला. प्रश्न
पाण्याचा, पर्यावरणाचा.
प्रश्न
जी अस्वच्छता यामुळे रोग पसरतात. घरात सुद्धा ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा ठेवला पाहिजे. कोरोना कालावधीत आपल्याला स्वच्छतेचा अर्थ समजला होता.
गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल, गाडीवाला आया घर से कचरा निकाल.
थांबा थांबा थांबा, किती हा गोंधळ! पर्यावरणाला घातक ठरणारे आणखी एक प्रदूषण म्हणजे ध्वनी प्रदूषण. प्रदूषण टाळा.
निसर्ग हा आपला परमेश्वरच आहे, म्हणूनच म्हणूया सारे.
किती सुंदर सुंदर रे जग जाने निर्मियले, त्या परमेशाला रे वाहूया शब्द फुले. सृष्टीचा हाच खरा पालन करिता रे, खरोखरच हा सुखकारक आणि विघ्न विनाशक रे. किती सुंदर सुंदर रे जग जाणे निर्मियले त्या परमेशाला रे, वाहूया शब्द फुले. हा सूर्य असे आभाळी हो बाई, जसे भगिनीच्या कुंकू दिसे कपाळी, जसे भगिनीच्या कुंकू दिसे कपाळी. देतो हा सर्वांना प्रकाश शक्ती दे, खरोखर हा सुखकारक आणि विघ्न विनाशक रे. किती सुंदर सुंदर रे जग जाणे निर्मियले त्या परमेशाला रे, वाहूया शब्द फुले, वाहूया शब्द फुले, वाहूया शब्द फुले. पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा. धन्यवाद. पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा, पर्यावरण वाचवा. धन्यवाद.